Hello everyone, welcome back to our new video. तर मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर बघा, आज सकाळी बनवलेली होती बीन्सची भाजी आणि चपाती. सो असा आजचा मेनू होता. नाश्त्याला काही बनवलेलं नव्हतं. वेदांच्या टिफिनसाठी आणि नाश्त्यासाठी सुद्धा मी हेच बनवलेलं होतं, कारण दुसरं काही नाश्त्याला पण नव्हतं आणि भाजीला सुद्धा नव्हतं. आणि बीन्स खाऊन बऱ्याच दिवस झालं होतं, सो म्हटलं चला बनवूया. तर बघा, तेल टाकलं, तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी टाकली. नंतर बीन्सचे छोटे छोटे तुकडे करून निवडून ठेवलेल्या होत्या मी, ते टाकले तेलामध्ये. आणि नंतर मीठ टाकून छान वाफेवरती शिजू द्यायचं आहे. फक्त आपल्याला पाणी वगैरे टाकायचं नाही, पाणी टाकलं तर चव बिघडते त्यामुळे. सो बघा, भाजी तर रेडी झालेली आहे. आणि नंतर चहा ठेवला होता ह्यांच्यासाठी. मी माझ्यासाठी चहा काही बनवला नाही, कारण मी सकाळचा चहा सोडलेला आहे. ॲसिडिटी खूप वाढत आहे माझी त्यामुळे. तर मग संध्याकाळीच फक्त एकच टाईम मी चहा पिते आता ह्या आठवड्यामध्ये, कारण ह्या आठवड्यामध्ये माझी खूप परेशानी झालेली आहे ॲसिडिटीमुळे. तर ह्यांच्यासाठी चहा ठेवलेला आहे आणि इकडे भाजीसुद्धा रेडी आहे, पीठ मळून ठेवलेलं आहे. आता बनवायच्या आहे चपात्या. हे गेल्याच्या नंतर ह्यांचा अगोदर आवरून देते चहा वगैरे झाल्याच्या नंतर. सो बघा, चहा बॉईल झालेला आहे. नंतर दूध टाकून घेते आणि म्हणजे बॉईल होईल तोपर्यंत माझं बाकीचं काम बघते चहा होईपर्यंत. आणि पीठ पण मळून ठेवलेलं आहे, कारण पीठ छान भिजलं तरच चपात्यासुद्धा छान होतात. आणि बघा, मी आता तवा हे दुसरा यूज केलेला आहे. लोखंडाचा तवा होता, त्यावर चपात्या खूप काळ्या होत होत्या आणि फुगतही नव्हत्या. फक्त मध्ये सेंटरमध्ये भाजायच्या, साईडने तशाच राहायच्या, खूप वेळ लागायचा. सो मी आता माझ्याकडे हा जुनाच तवा आहे, ॲल्युमिनियमचा आहे, तर तेच यूज करायला काढलेला आहे. सो कारण चपात्या त्यावरती खूप खराब यायच्या, दिसायलाही छान दिसायच्या नाही आणि खाण्याची पण इच्छा होत नसायची. आणि एवढं पीठ छान असायचं तरी पण त्याच्या चपात्या एवढ्या चांगल्या येत नव्हत्या. त्यामुळे बघा, हा तवा यूज करायला काढलेला आहे. फायनली चहा रेडी झालेला आहे, ओतून घेतलेला आहे त्यांच्यासाठी. सो आता त्यांना देते, ते चहा पितील आणि मग जातील. मग नंतर मला चपात्या बनवून घ्यायच्यात. वेदांत काही अजून उठलेला नाही आहे. तर बघा, असं चालू आहे माझं. आणि नंतर चपात्या झाल्याच्या नंतर पुन्हा माझंसुद्धा आवरून घ्यायचं आहे. वेदांत उठल्यावर त्याचा आवरावं लागेल. तो उठल्याच्या नंतर तर काही कामं करायचे सुधरतच नाहीत. आणि इथे बघा, चपाती भाजायला थोडा वेळ लागत आहे, कारण तवा जड झालेला आहे आणि गॅसची फ्लेम कमी चालत आहे, कारण गॅसमध्ये काहीतरी अडकलेलं आहे, त्यामुळे गॅस काही फुल चालत नाही. आणि हा मोठा मोठा गॅस आहे तरी पण बघा चपाती भाजायला किती वेळ लागत आहे. दोन्ही दोन्ही साईडचे गॅस खराब झालेले आहेत. ॲक्च्युली दोन्ही पण फ्लेम खूपच कमी चालत आहे. दोन्ही ठिकाणी चपात्या काही भाजना झाल्यात व्यवस्थित. आता ह्यांना सुट्टी असेल त्या दिवशी बघावं लागेल त्यामध्ये काय अटकले किंवा काय नाही. सो त्या बघावं लागेल.
नंतर काल बघा मी चिप्स करण्यासाठी कच्ची केळी आणलेली होती. सो आज मी चिप्स ट्राय करून बघत आहे. पहिल्यांदाच करून बघत आहे, कारण मला ट्राय करायला फक्त मी दोनच केळी आणली होती. जर जमले छान तर नंतर अजून आणणार आहे आणि करणार आहे. सो बघू आता कसे होते आणि कसे नाही. सो तेल वगैरे तापून घेतलेलं आहे आणि नंतर केळी सोलून घेतल्या आणि हाताला थोडंसं तेल लावावं लागतं अगोदर, तरच मग, नाहीतर ते चिक असतो त्याला. सो मग चाकूला आणि हाताला तेल लावायचं आणि नंतर त्याचं साल काढून घ्यायचं. सो बघा, आणि नंतर तेल तापल्याच्या नंतर त्यामध्ये चिप्स आपल्याला पाहिजे तसे पाडायचे मीडियम साईजचे आणि पाणी मिठाचं आणि हळदीचं करून घेतलेलं आहे मी अगोदर. माझ्याकडनं बघा खूपच पातळ चिप्स झाले आणि तो तेल गरम झालेला असल्यामुळे करपून पण गेले. सो नंतर मग मी ग्रेटर किसणी आहे ते त्याला सेट करून घेतलं मला पाहिजे त्या चिप्ससाठी आणि नंतर पुन्हा मग पाडून घेतलेले आहेत. बघा, बघू आता कसे होते आणि कसे नाही, सक्सेस होती की नाही रेसिपी त्यावर डिपेंड आहे. आणि माझी मैत्रीण पण घरी आलेली होती, सो आम्ही दोघींनी मिळून केलेलं आहे. बघू म्हटलं कसं होते कसं नाही ट्राय करून. त्या पण आलेल्या होत्या. सो त्यांचं नाव अमरजा आहे, त्यांचं नाव खूप छान आहे, मला पण आवडलेलं आहे, युनिक असं. सो चालू आहे आमचं गप्पा गोष्टी करत करत चिप्स बनवायला.
आवळ्याला टाकूस तर करूस तर ते जळूनच गेलं काय,
हा, मग तिकडे कढई जास्त तापली. मी म्हटलं नाही तुम्हाला थोडं थांबा थांबाच म्हणत होते तरी.
म्हणून मग काहीच नाही टाकलं. म्हणलं काही जळालं ना आता काय टाकत बसायचं.
वरून तर टाका, नाही तर चव लागायचं नाही ते बी.
ह्याला करपलेलं कोण खाईल हो?
एवढं करत नाही म्हणाले.
फोटो काढायचे का?
नाही थोडा नाही, आता कडक होतं.
हा.
बघा बरं कडक झालं का नाही? झालं कडक.
एवढे नाही पण झाले.
थोडीशी साईज मोठी जरा. लईच पातळ.
साईज मुळेच थोडं ते जाऊ दे.
निघली फोटो.
हात नका लावू ह्याला मोबाईलला. साईज मोठी केलात का?
हा
असं
कळलं ना.
सारखं घ्यायचं.
एवढी साईज झाली.
हा,
मम्मी.
अजून करू मोठी.
नाही नाही, बस झाले, व्यवस्थित झाले. हे तुम्हाला तिकडे जाऊ म्हणलं मी दोघांना पण मध्ये मध्ये इकडे येऊ नका तुम्ही दोघं पण.
बाय.
बस करा बस.
मी कृष्णा.
कढईत मावत नाही जास्ती.
चला आता एवढे
मी कृष्णा.
आता छान वाटतात.
नाही झाले तर मग टाकू का पाणी?
हा, टाका की.
तू पोलीस आहेस का?
अरे झाकायला भेटू बाबा,
कृष्णा.
उघडतील ना ते झाकल्यावर.
पोलीस नाही, कृष्णा आहे.
इकडे येऊ नका तुम्ही.
तेल अंगावरती उडतंय.
जा वेदांत जा, तुम्हाला तर उडायला इकडे.
चला तिकडे खेळा. तिकडे आलं तर त्या परत घेऊन जाणार नाही बरं का गार्डन मध्ये तुम्हाला दोघांना.
नाहीतर तोंडावर तेल.
हा, म्हणून तुम्हाला इकडे येऊ नका म्हणलं, नाही तर पार्क मध्ये घेऊन जाणार नाही परत.
हा, इकडे येऊ नको म्हणू का? आमच्यात काय नाही, मग शिव्याच खावं लागतंय मला. मला कसलं पोळाल तर ते लाव पुऱ्या करताना.
ओ हो, मला कसलं पोळ आहे असंच तळतात.
हा, सगळ्या तोंडावर तेल आलं होतं.
नाही
बघा, त्यांचे कसे होत असते बरं?
मी तर असं येऊ बढिया. हे बघ, मी असं येलोय, मी असं येलोय.
हे केळी वेगळीच होते हो, हे केळी वेगळी आहे. है ना?
मी बी येता.
ते लाल पडायले चिप्स, केळी वेगळी आहे.
लाल पडायली चिप्स.
ये ना, काय करा ते माझं टोपी मी इथं ठेवतो.
तरी एवढं फुटला नाही लाल.
मी देतो का ते जाताना टोपी
नाही, थोडंसं थोडं लागणार.
होतेत का?
होते. तुम्ही पाणी हे टाका, हळद टाका थोडी पाण्यात.
परत एकदा.
ट्राय करून बघा हळद.
मी तर फास्ट फास्ट करू देते. मी कृष्णा तुझे लगाला. मी कृष्णा, मी कृष्णा, मी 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 राधा का ये नगरा के नगरा के समजला?
लय उडायले बाबा हे.
थांबा थांबा, ते हे करा ह्याच्यासाठी.
मी राधा नाही, समजलं? तू माझा भाऊ.
नाही पण लयच उडायले नाही. टाकू का नंतर उचलून टाकू?
मी कृष्णा, मी कृष्णा, मी मी आपण दोघं कृष्ण. Bye bye.
पण थोड्या वेळासाठीच आहे तरी पण ते नाही पण चांगलं लय वेळ.
हा, तुम्ही हळद टाका, छान दिसते बघा, ट्राय करा हळद.
अशा ह्या कलरवर तळायला पाहिजेत बघा.
हा,
मी काढू का आता ह्याला? मला वाटतं झाले असेल आहे का? काढू का?
नाही, तुम्ही बबल्स येईपर्यंत तळा म्हणजे.
असं असं खेळायचं का?
मग बबल गेले की काढू का?
कुणी बी बसतं ह्याच्यावर, कुणी बी बघ का असं असं तुला खेळणार.
मला वाटायला माझ्याकडं ओव्हर कुक होईल. कुरकुरीत होईल का?
कुरकुरीत छान लागायलेत, पण टेस्ट पण लागायली.
कुरकुरीत होईल आता कुरकुरीत.
हा, असं काढा, पण हळद टाका थोडी, छान दिसते दिसायला.
हो का?
हे तुझी चेअर नाही, हे तुझी चेअर नाही, माझी चेअर.
तुम्हाला युट्यूबवर दाखवायचं असेल तर मग हळद टाकूनच करावं लागणार. असं दाखवलं की वेगळं दिसणार तुम्हाला.
बघ, हे रब्बी होत आहे.
पाण्यात मिक्स करावं लागेल.
हा, पाण्यात थोडं. कुठं आहे हळद?
पाणी भरायचं का? इथं पाणी
माझं प्लास्टिकचं आहे मसाला, म्हणजे आतमध्ये हे वरून स्टील आहे, आतमध्ये प्लास्टिक आहे.
पाणी नाही
हा, त्याच्या वाट्या.
हो का?
असं असतं पाणी,
तरी पण कुठे काळे पडायले तू लवकर?
असं असतंय.
राजकुमार.
आपण भरपूर भरपूर.
छान आहे बरं का पिक्चर, तुम्ही आहेत ना बघायला.
पैसे कमवले का नाही रे?
कसले भारी पिक्चर.
कुठं कुठं बघायला?
काय तर भरपूर पैसे
तुमच्या घरी आहे का? हो का?
नेटफ्लिक्सवरती.
तुला तर एक मिळाला,
हा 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 हा.
मी असं सहज बघावं म्हणून बघितलंय पिक्चर.
1000 वाला.
मला काय माहिती,
कधी बघितला तुम्ही?
चल, तुला एक
परवाच बघितलंय.
हो.
देतो,
हा, मला काय माहिती हे बोलाट आहे, हे ना आहे.
दोन तुला, सगळे मला.
परत मी गुगलवर सर्च करत गेलो, परत परत निघाले ते खरंच खरीच कहाणी आहे.
हा, तीन तुला, मला सगळे.
नाही बरं का, ह्याच्याकडून शिकण्यासारखं आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
कसलं भारी त्यानं हे करतंय असं. त्याला एक मित्र असतो का लहान असताना, त्यानं क्रिकेट कडून खेळतो, त्याला क्रिकेटची आवड काय करायला. त्याला म्हणताय तुला पैसे भीक मागून पैसे खायचीच तुझी वेळ आहे, तू असं खेळू शकत नाहीस म्हणतोय मित्र, स्वतःचा मित्र त्याला म्हणतोय, तू हे 1 रुपया भर आणि भीक माग, तुला हे खेळता येते म्हणतोय.
आपण इथं एरोप्लेन बनवू या तिकीटचं. आपण बस बस खेळतो का? आपण मी चढवू गाडी, तू तिकीट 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 घ्या, तिकीट घ्या म्हण.
अक्षरशः त्याचा मित्र सुद्धा त्याला असं करतोय. शेवटी ते घेतोय रुपया आणि खेळतोय त्याच्या जवळ. शेवटी शेवटी त्यांना असं शिकून येतं बरं का, बाहेरून शिकून आल्यावर त्याला दोघं एकाच बसमध्ये असते त्याचा मित्र आणि त्यानं.
तिकीट तिकीट घ्या, तिकीट
हम्म हम्म हम्म.
मग त्याला 1 रुपया कमी पडतंय, कंडक्टर म्हणतंय तू एवढेच पैसे दिलास, पैसे कमी पडलेत म्हणतंय, इकडची कहाणी तर इकडला आहे ते बोलला,
मी पण शिकवतो. तिकीट घ्या, बरोबर. धरा पैसे आणि धरा पैसे,
हा हा हा.
पण केरळाचं काय तर आहे तर म्हणलं तो 1 रुपया कमी पडले दे म्हणला.
पैसे धरा, पैसे धरा, धरा.
बाकी त्याच्याकडे तर नव्हतेच त्या मित्राकडे पैसे.
द्या मला तिकीट द्या.
शेवटी तेच रुपया त्याच्याजवळ दे दे त्याला पैसे म्हणते.
मला हे वाला तिकीट पाहिजे, हे माझं तिकीट.
हा.
लय भारी आहे पिक्चर, खरंच बघण्यासारखा पिक्चर आहे.
पैसे नका, मला तीन पैसे पाहिजे.
नेटफ्लिक्सवर म्हणल्यावर मोबाईलवर पण चालेल की. नेटफ्लिक्स आहे की.
नेटफ्लिक्सवर पण चालेल, चालतेच
Thank you.
हा.
नेटफ्लिक्सवर.
तुम्ही ट्राय करा.
आणि नंतर बघा आम्ही चिप्स वगैरे बनवले आणि नंतर जेवढे झाले होते तेवढ्यामध्ये चौघा जणांनी एन्जॉय केला. मुलांनीसुद्धा खाल्ले दोघांनी पण आणि टेस्टला छान झाले होते. आणि जे जाड केले होते ते सेंटरमध्ये जरा भाजले नव्हते, सॉफ्ट होते आणि बाकीचे जे पातळ होते ते एकदम क्रंची छान झालेले होते. सो मी आता नेक्स्ट टाईम अजून जास्ती केळी आणणार आहे आणि करून बघणार आहे. नंतर आम्ही गप्पा गोष्टी करत करत मस्त टाईम घालवला. आजचा दिवस खूप छान गेला आणि मुलांनासुद्धा खूप एन्जॉय करायला भेटला. बघा दोघांचं चालू आहे टेबलच्या खाली काही पण खेळायला चालू असतं त्या दोघांचं. सो पार्कमध्ये जायचं होतं आम्हाला, पण अचानक पाऊस पण आला, नंतर पार्कमध्ये जायचं कॅन्सल झालं. सो मग घरीच आम्ही टाईम स्पेंड केला आणि छान वाटलं. असं कसं बोलायला वगैरे असल्यावर टाईम पण जातो आणि फ्रेश राहतं मूडसुद्धा. सो त्यामुळे आणि आज स्वयंपाकाचं वगैरे काही टेन्शन नव्हतं. सो रिलॅक्स होतात दोघी पण. त्यांचा स्वयंपाक तर त्या उशिराच करत असतात, माझंच मला गडबड असते लवकर करण्याची. सो अशा आमच्या गप्पा गोष्टी चालू होत्या आणि असा आमचा दिवस गेला आजचा दोघींचा सुद्धा. सो छान वाटलं मस्त, कसं खेळायला बोलायला असल्यावर छान वाटतं आणि दिवसही जातो. तर आत्ता बघा जस्ट वेदांचे पप्पा आलेले आहेत, चहा वगैरे झाला आमचा आणि आता हे बाहेर गेलेले आहेत दूध वगैरे आणण्यासाठी आणि वेदांत गेलेला आहे तिकडे त्याच्या फ्रेंडच्या घरी. आणि माझा स्वयंपाक बाकी आहे, कारण आज फक्त बनवायचे आहे तुकडे, कारण माझ्याकडनं 2-3 दिवस झालं चपात्या जरा जास्त झाल्या होत्या. सो त्या मी वाळवून ठेवलेल्या आहेत उन्हाला जरा सो आता त्याचे तुकडे करणार आहे, म्हणजे संपून जात्याल, नाहीतर अशाच वेस्ट होतील. वेस्ट करणं काय आपल्याला परवडत नाही. सो त्यामुळे मग आता तुकडे बनवणार आहे आता थोड्या वेळामध्ये. आणि सो आजचा असा हा सिम्पल मेनू असणार आहे आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते मी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सो चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye and take care. Thanks for watching.